बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव. येणे सोसे मन झाले हावो भरी, परती माघारी येत नाही. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव. बंधनापासून उकलली गाठी, बंधनापासून उकलली गाठी. देता आली मिठी सावकाश, देता आली मिठी सावकाश. बंधनापासून उकलली गाठी, देता आली मिठी सावकाश. तुका म्हणे देह भरिला विठ्ठल, तुका म्हणे देह भरिला विठ्ठल. कामक्रोधे केले घर रिते, कामक्रोध केले घर रिते, कामक्रोध.